सुप्रभात सज्जन श्रोते हो. आज आपण निरपेक्ष जीवन स्वपणाचा उलगडा अशा अर्थाचं निरूपण पाहणार आहोत. ज्याचं जीवन निरपेक्ष असतं त्याला स्वपणाचा उलगडा होतो, म्हणजे असणेपणाचा उलगडा होतो. कारण काहीतरी असल्याशिवाय काहीतरी जन्माला येत नाही, काहीतरी वाढत नाही आणि कशाचा तरी लय होत नाही. काहीतरी मुळात असल्याशिवाय जाग येत नाही, झाल्यानंतर स्वप्न पडत नाही आणि झोप लागत नाही. मुळात काहीतरी असल्याशिवाय जागृती, अवेकनिंग, स्वप्न, ड्रीम किंवा ड्रीमिंग आणि सुषुप्ती म्हणजे स्वपिती, म्हणजे स्वतःच स्वतःमध्ये लय पावणे म्हणजे निद्रा, ह्या तात्पुरत्या अवस्था जन्माला येत नाहीत. म्हणून जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तात्पुरत्या अशाश्वत अवस्था आहेत. त्यामुळे जागृत झालो म्हटलं की पूर्वी झोपलेला होतो दिसतो, झोपलेला म्हटलं की पूर्वी जागृत होतो असं दिसतो. म्हणून जागृती आणि सुषुप्ती त्यातील आधी काय नंतर काय सांगता येत नाही. आणि जागृती आणि सुषुप्ती याच्या मधल्या काळात जी अवस्था असते ती तर धड गाढ झोप नाही, सुषुप्ती नाही, म्हणजे स्वपिती नाही, स्वतःच स्वतःला पिऊन टाकलं अशी निद्रा नाही किंवा स्वतः जागे आहोत अशी अवस्था नाही. अशा जागृती आणि सुषुप्तीच्या मधी जी अवस्था असते ती त्रिशंकू सारखी अवस्था असते. म्हटलं तर जागे पण आहे, म्हटलं तर झोपे झोपले पण आहे. जागे पण आहे का म्हणावं, कारण काहीतरी दृश्याचा अनुभव घेतला असतो. आणि झोप आहे का म्हणावं, कारण त्या सर्व दृश्यामध्ये सुद्धा इतर सर्व दृश्य दिसली तरी जो दृश्य पाहतो त्या माणसाला आपला चेहरा त्या दृश्यात कधीच दिसत नाही. म्हणजे स्वप्नामध्ये सर्व इतर गोष्टी दिसल्या तरी पाहणाऱ्याला स्वतःचा चेहरा दिसत नाही. त्या कारणाने स्वप्न इतर सर्व वेगवेगळ्या दृश्यांना जाणीव होते, म्हणून स्वप्न हे एका अर्थाने जागृती आहे. परंतु ज्याला ही जाणीव होते त्याला स्वतःचा चेहरा पाहता येत नाही, म्हणून स्वप्न हे दुसऱ्या बाजूने सुषुप्ती आहे. जागृती हे जागेपण आहे, सुषुप्ती हे झोपलेपण आहे. परंतु जागृत झाला म्हणताना झोपेचा उल्लेख होतो आणि झोपला म्हणताना जागे होण्याचा उल्लेख होतो. म्हणून जागृती सुषुप्ती त्या परस्परावलंबी असल्यामुळे, सापेक्ष असल्यामुळे त्यांना खरा अर्थ नाही. आणि स्वप्न तर स्वप्नामध्ये अनेकानेक दृश्य दिसतात, अशा अर्थाने तिथे थोडीशी जागृती वाटते. परंतु दृश्य ज्याला दिसतात त्याला सर्वच दृश्ये दिसली, इतरांचे चेहरे दिसले तरी स्वतःला तो, तो स्वतः पाहू शकत नाही. केवळ आपण इतरांबरोबर काहीतरी मौज मजा करतोय, फिरायला जातोय, काहीतरी बघून भीती वाटते अशा भावनेची तिथे जाणीव असली तरी इतरांचे चेहरे दिसले तरी स्वतःचा चेहरा कुणालाच आपला आपण स्वप्नात दिसत नाही. म्हणून जागृती सुषुप्ती त्या परस्परावलंबी अवस्था आहेत आणि स्वप्न हे जागृती आणि सुषुप्ती याच्यामध्ये लटकणारी आणखीच सापेक्ष अवस्था आहे. अशा अर्थाने जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्था सापेक्ष आहेत, एकमेकावर अवलंबून तरी आहेत, किंवा जागृती आणि सुषुप्ती या दोन गोष्टीवर अवलंबून मधलीच एक त्रिशंकूसारखी अवस्था आहे, तिला स्वप्न म्हणतात. अशा अर्थाने जागृती, स्वप्न, सुषुप्तीला वास्तवात काही अर्थ नाही. तरी सुद्धा आपण असं म्हणतो की निरपेक्ष जीवन म्हणजे स्वपणाचा उलगडा. तर स्वप्न वेगळं आणि स्वपण वेगळं. स्वपण, स्व याचा अर्थ लक्षात घ्या. स्व याचा मूळ अर्थ संपत्ती, वैभव, धन, यश, कीर्ती असा आहे. म्हणून स्वपण म्हणजे मूळचीच असलेली श्रीमंती. जे स्वपण आहे ती मुळाची श्रीमंती आहे आणि मुळात जे श्रीमंत असतं त्याच्यावरतीच नवीन बंगले बांधता येतात, त्याच्यावरतीच काहीतरी उभारता येतं, त्याच्यावरतीच नवीन निर्माण करून पाडता येतं, परत नव्याने निर्माण करता येतं. म्हणून हे जे स्वपण आहे ते अस्तित्वाचं बीज अशा अर्थी केवळ असणं, ओनली टू बी असा त्या स्वपणाचा अर्थ आहे. म्हणून एकदा स्वपण कळलं की स्ववर आधारित सर्व स्वधर्म म्हणजे असणेपणाचा धर्म, स्वरूप असणेपणाचे रूप, स्वसंपत्ती, असलेपण हेच मुळापासून शेवटपर्यंत आहे. म्हणून स्वहित संपत्ती, स्वदेश, असलेपणातच आपण असतो. म्हणून आपला देश म्हणजे आत्माच, स्वतंत्र, आपलं तंत्रच स्वच असतं, म्हणून स्वतंत्र म्हणजे आत्मतंत्र. स्व याचा अर्थ आत्म, वैभव, संपत्ती, दौलत, स्वजागृती. आपण मुळातच असणेपणी असतो, त्यामुळे स्वजागा असतो म्हणायचं कारणच नाही, तर स्व हा नेहमीच जागा असतो. आपण मुळातच असतो, त्या कारणाने स्व हा स्वप्न बघत नाही, तर स्व हा स्वतःच असणेपण म्हणजे स्वपण बघतो, म्हणून स्वच स्वला पाहतो असा त्याचा अर्थ आहे. अशा अर्थी आपलं जे मूळ असणेपण आहे ती स्वश्रीमंती आहे, ते स्वपण आहे, स्वतःच स्वतःला पाहणं आहे, ते स्व सर्वस्व आहे. स्वमध्ये सर्व वैभव म्हणून पाहणे आणि सर्व वैभव म्हणजेच स्व म्हणून जाणणे, अशा अर्थाने स्व सर्वस्व आहे. म्हणून सर्व काही स्व किंवा स्व म्हणजे सर्व अनादि अनंत मूळचीच वैभवशाली सत्ता, असणेपणाची सत्ता, अचल अध अचल अढळ अधिष्ठान पायरूप श्रीमंती, यालाच मूळचे असणेपण म्हणतात आणि यालाच आपण स्वपणाचा उलगडा म्हटलेला आहे. याबाबत काल ज्याला आपण म्हणतो तर श्याम प्रहरी थोडक्यात निवेदन दिलेलं आहे आणि तेव्हा म्हटलेलं आहे जागृती आणि सुषुप्ती या निरपेक्ष नाहीत तर त्या परस्परावलंबी आहेत, त्यामुळे तिकडे लक्ष देऊ नका. स्वप्न ज्याला ज्याला ड्रीम म्हणतो ते तर आणखीच शबलित म्हणजे दुबळी स्थिती आहे, तिकडे लक्ष देऊ नका. तरी सुद्धा सर्वाधी स्वपण आहे म्हणजे असणेपण आहे आणि हा असणेपणाचा पाया म्हणजे स्वपाया, स्वअधिष्ठान. असणेपणाचा पाया म्हणजे स्वअधिष्ठान किंवा स्वच केवळ असणं, कैवल्य कैवल्य केवळ असणेपण, स्वच अधिष्ठान म्हणजेच निसर्ग महाराज म्हणतात असणेपणी मुळात असतेच असते, त्यालाच आपण स्वपण म्हणतो. म्हणून निरपेक्ष जीवन म्हणजे स्वपणाचा उलगडा. आता हे पाहिल्यानंतर हा जो स्व आहे त्या स्वलाच आत्मा म्हणतात आणि संतांनी हा स्व आत्मा म्हणजे अर्थातच वारकरी संप्रदायातील संतांनी हा स्व आत्मा म्हणजे विठ्ठल म्हणजे विशेषत्वाने जो ठोंब्या आहे, जो अचल अढळ असा सर्वांतरी आणि सर्व बाह्य आहे, अशा त्या अचल अढळ असणेपणाला ते सर्वांतरी पण आहे आणि सर्व बाह्य पण आहे. सर्वांतरी तो आत्मा आहे आणि सर्व बाह्य तो परमात्मा आहे, अशा त्या असणेपणाला संतांनी विठ्ठल म्हटलेला आहे. आणि हा जो स्वपणाचा उलगडा संतांना होतो त्या कारणाने संतांचे जीवन निरपेक्ष असतं. तर निरपेक्ष जीवन स्वपणाचा उलगडा तुकाराम महाराजांना कसा झाला ते त्यांच्या असाध्य श्री तुकाराम गाथेमध्ये सहाशे अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या अभंगात आपणाला दिसतो. विठ्ठल गीती विठ्ठल चित्ती विठ्ठल विश्रांती भोगजया विठ्ठल आसनी विठ्ठल शयनी विठ्ठल भोजनी ग्रासोग्रासी विठ्ठल जागृती विठ्ठल स्वप्न सुषुप्ती आन दुजे नेनती विठ्ठले विण भूषण अलंकार सुखाचे प्रकार विठ्ठली निर्धार जया निर विठ्ठली निर्धार जया निर्धार तुका म्हणे तेही विठ्ठलजी झाले संकल्प मुराले दुजे. पण म्हणजे गाण्यामध्ये विठ्ठल आहे, चित्तामध्ये विठ्ठल आहे, विश्रांती अंती सर्वाचा विसर पडतो आणि आराम मिळतो, त्या विश्रांतीमध्ये विठ्ठल आहे.
भोग सुद्धा घेताना विठ्ठलाचाच भोग घेतला जातो, असा जो कोणी आहे त्यासाठी, त्या संतासाठी, त्या तुकारामासाठी आसना आसन म्हणजे विठ्ठल, शयन म्हणजे विठ्ठल, म्हणजे बैठक म्हणजे विठ्ठल, पलंग म्हणजे विठ्ठल, भोजन म्हणजे विठ्ठल, आणि घासोघासी तो घास सुद्धा घेतो तो विठ्ठलाचा म्हणजे आपल्या असणेपणाचाच घास घेऊन तो आपल्या असणेपणावरच तृप्त झालेला आहे. आणि असा हा असणेपणा विठ्ठल रूपाने जागृतीमध्ये पण तोच आहे, स्वप्नामध्ये पण विठ्ठल रूपाने असणेपणाच पाहायला जातो आणि सुषुप्तीमध्ये सुद्धा काही नसणेपणी असणेपणाच असतो. आन दुजे नेनती विठ्ठले विन. किंवा संत माय, जे सर्व संत मायबाप आहेत, तुकाराम माऊली आहे, ज्ञानेश्वर माऊली आहे, ते विठ्ठलाशिवाय अन्य काही पाहत नाही. म्हणजे केवळ असणेपण, आपलं मूळचं असणेपणच एवढंच त्यांना जाणवतं आणि हेच त्यांचं वैभव आहे. भूषण अलंकार सुखाचे प्रकार, सर्व भूषणे आहेत, सर्व अलंकार आहेत, दागिने आहेत, सर्व सुखाचे प्रकार आहेत, ते केवळ विठ्ठल म्हणजे शुद्ध असणेपण आहे. विठ्ठली निर्धार, त्या असणेपणावरच ते खंबीरतेने, निश्चयाने, दृढ निश्चयाने आपल्या असणेपणावरच ते अवलंबून आहेत. म्हणजे विठ्ठल हाच त्यांचा निर्धार आहे, जीवनाचा निश्चय आहे. म्हणून विठ्ठल निर्धार जया निर्धार, विठ्ठलाच्या पायी त्यांचा निर्धार आहे आणि त्यांचा निर्धार म्हणजेच उलट्या बाजूने विठ्ठल आहे. त्यांचा निश्चय विठ्ठल आहे आणि त्यांचा विठ्ठली निश्चय आहे. म्हणून विठ्ठल निर्धार जया निर्धार, म्हणजे विठ्ठल हाच ज्याचा निश्चय आहे, विठ्ठल हाच ज्याच्यासाठी निश्चय आहे, असा विठ्ठल निर्धार जया निर्धार तुका म्हणे तेही विठ्ठलची झाले. म्हणून विठ्ठलाच्या निर्धाराने, विठ्ठलाच्या निश्चयाने ज्यांनी आपल्या जीवनाचा निश्चय केला, निर्धार केला, म्हणजे विठ्ठल हेच मूळ तत्व आहे आणि त्या मूळ तत्वावर अवलंबूनच राहणं, असा ज्यांनी निर्धार केला, विठ्ठली निर्धार जया निर्धार, विठ्ठलाच्या पायीच दृढपणे राहायचं असा ज्याने निर्धार केला, तुका म्हणे तेही विठ्ठलची झाले. ते सर्व विठ्ठलाच्या पायी सर्व काही आपणच आहोत असा ज्याने निर्धार केला, तुका म्हणे तेही विठ्ठलाची झाले. संकल्प मुराले दुजेपण. तुकाराम महाराज म्हणतात विठ्ठलाला पाहणारे विठ्ठलच झाले आणि त्यांचे सर्व संकल्प जे दुजेपण होते, जे विधेपण होते, ते संकल्प रूपाने मुराले. म्हणजे पूर्वी त्यांना विठ्ठल रूपाने मी हे करतो ते करतो ते करतो, विठ्ठल माळा विठ्ठल माळा विठ्ठल, सर्वत्र विठ्ठल दिसायचा. आता सर्व दिसणं बंद झालं, आता सर्व संकल्प नष्ट आले आणि केवळ विठ्ठलामध्ये संत मुरून गेले. जसं साखरेच्या पाकात आवळा मुरतो आणि आवळ्यात साखरेचा पाक जाऊन आवळा सुद्धा गोड होतो, तसा विठ्ठलाच्या द्वारे विठ्ठलासाठी विठ्ठलासाठी विठ्ठलाकडून विठ्ठल करतो. असं सर्व आसन शयन भोजन सर्वत्र विठ्ठल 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 म्हणताना हे सर्व संकल्प गेले आणि केवळ विठ्ठल रूपाने गोडावलेलं असणे पण संत तुकारामांसारख्यांचं उरलं. म्हणून स्वपणाचा उलगडा केवळ असणेपणाचा उलगडा ज्याला होतो अशी माणसं निरपेक्ष जीवन जगतात. आणि अशा माणसांना होणारा स्वपणाचा उलगडा हा स्वप्न म्हणजे ड्रीम अशा अर्थी नसतो, तर आपल्या मूळची श्रीमंती जाणणे असा त्याचा अर्थ असतो. आता हीच गोष्ट आपल्याला मेघवृष्टीमध्ये सुद्धा दिसून येईल. तर मेघवृष्टीमध्ये जिथे तुकाराम असणेपणाला विठ्ठल म्हणतो तिथे तर मेघवृष्टीमध्ये या असणेपणाला स्व म्हणजे आत्मा म्हटलेला आहे. आणि मेघवृष्टीमध्ये पान एक्याऐंशी ब्याऐंशी वर गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप म्हटलेलं आहे. आणि हेच काव्य पान पासष्ट सहासष्ट वर आत्मोपनिषद मध्ये पुन्हा आलेलं आहे. तेव्हा मेघवृष्टीतल्या बऱ्याचशा रचना आत्मोपनिषद मध्ये असतात. मेघवृष्टी आपल्याकडे असण्याची शक्यता कमी आहे, परंतु बऱ्याच जणांकडे आत्मोपनिषद असू शकेल म्हणून सांगतो. मेघवृष्टीवरती मेघवृष्टी पुस्तकात पान एक्याऐंशी ब्याऐंशी वर आणि आत्मोपनिषद मध्ये पान पासष्ट सहासष्ट वर गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप आलेलं आहे. याचाच अर्थ जे स्वरूप आहे त्या स्वपणाचा उलगडा म्हणजेच निरपेक्ष जीवन. हा स्वपणाचा उलगडा केवळ असणेपणाचा उलगडा विठ्ठला विठ्ठल रूपाने तुकारामाला झाला आणि या किंचित नारायणाला त्या स्वरूपामध्ये आत्मरूपामध्ये तोच विठ्ठल, तेच स्वपण, तेच शुद्ध असणेपण, तीच मूळची श्रीमंती गावलेली आहे. तर आता गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप हे काव्य ऐकलं की आपल्या लक्षात येईल की तुकाराम आणि नारायण हे काळाचं अंतर असलं तरी प्रत्यक्ष अर्थाच्या दृष्टीने ते समांतर आहेत. म्हणजे तेव्हा तुका जे सांगे तेच आज नारायण सांगत आहे, आपल्या लक्षात येईल. पहा, गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, स्वरूप मंदिरी स्वरूपची देव, स्वरूप पितांबरी स्वरूप पुजारी, वामांगी स्वरूप स्वरूप दक्षिणी, ऊर्ध्वधरी कोंदले केवळ स्वरूप, पाठी पुढे नाचे आजूबाजूसाचे, मुखी राहे वाचे विराट स्वरूप, साधक स्वरूप देवही स्वरूप, देव साधक भक्ती स्वरूप, स्वरूप ते मुक्त वर्णिता अशक्य, मुक्त स्वरूप भक्त विदेही सशक्त, स्वरूप बळाचा नसे आद्यंत, सुवर्ण स्वरूपी स्वयेची श्रीमंत, अलंकारे नाही सुवर्ण श्रीमंत, गुणाकारे नसे स्वरूप श्रीमंत, गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, ब्रह्म ते स्वरूप निरूपे अपरूप. म्हणजे हे जे स्वरूप आहे ते आपलं आत्मतत्व आहे, हे जे आपलं शुद्ध असणेपण आहे त्यालाच स्वरूप म्हटलेलं आहे. आणि मंदिरामध्ये स्वरूपच आहे, देव म्हणजे स्वरूपच आहे, पितांबर लावलेला पुजारी म्हणजे स्वरूपच आहे, आणि पितांबर लावून पूजा करणारा पुजारी जसा स्वरूप आहे तसा समोर पितांबर धारण करणारा विठ्ठल किंवा देव तो सुद्धा स्वरूप आहे. डाव्या बाजूला स्वरूप आहे, उजव्या बाजूला स्वरूप आहे, वर स्वरूप आहे, खाली स्वरूप आहे, सर्वत्र स्वरूपच कोंदलेलं आहे. पाठी पुढे आजूबाजूला पाठीपुढे स्वरूपाचाच नाच चालू आहे, आजूबाजूला स्वरूपच साचून राहिलं आहे, मुखामध्ये स्वरूपच आहे, वाचेमध्ये स्वरूपच आहे, सर्वत्र केवळ विराट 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 असं स्वरूपच आहे. साधक स्वरूप आहे, साधक ज्याची साधना करतो तो देवही स्वरूप आहे. देव आणि साधक हे एकत्र झाल्यानंतर ते भक्ती रूपाने स्वरूपच आहेत. स्वरूप ते मुक्त वर्णिता अशक्य, मुक्त स्वरूप भक्त विदेही सशक्त. स्वरूपाचं कितीही वर्णन करायला गेलं तरी ते अशक्य आहे, ते नेहमी वर्णनाच्या पलीकडेच आहे. आणि वर्णनाच्या पलीकडे वर्णनासाठी अशक्य प्राय असलेले, सिम्पली इनडिस्क्रायबेबल इनडिस्क्रायबेबल असलेले स्वरूप हे इतकं काही सशक्त आणि इतकं काही सधन आणि इतकं काही स्वतःशीच स्वसामर्थ्यवान आहे की हे स्वरूप जाणणारा खरं तर विदेही त्याचा देह जातो आणि तो स्वरूपासारखाच देह नसताना सुद्धा सशक्त स्वरूप म्हणजे अत्यंत ज्याला आपण म्हणतो घनदाट स्वरूप असा बनून जातो. म्हणून स्वरूप बळाचा नसे आदी अंत असा घनदाट म्हणून स्वतःच जो स्वरूप बनला अशा भक्ताचा, अशा साधकाचा, त्याच्या स्वरूपाचा, त्याच्या बळाचा, त्याच्या श्रीमंतीचा, त्याच्या सामर्थ्याचा, त्याच्या ज्ञानाचा, त्याच्या सर्वत्र असण्याचा, त्याच्या सर्व सामर्थ्याचा आणि त्या तो सर्वज्ञ सर्व जाणणारा असतो असा, म्हणून ऑमनी प्रेझेंट, ऑमनीपोटंट आणि ऑमनिशंट असा हा जेव्हा भक्त असतो तेव्हा खऱ्या अर्थाने स्वरूप बळावरती बळावलेला तो स्वतःच अनादि अनंत सशक्त श्रीमंत आणि अजर अमल अचल अढळ असा स्वरूप असतो. आणि ही त्याची श्रीमंती तेव्हा त्याला प्राप्त होते जेव्हा त्याला आपलं स्वपण उलगडतं. म्हणून अलंकारे नाही सुवर्ण श्रीमंत. दागिन्यांमुळे काही सोन्याच्या दागिन्यांमुळे सोन्याला श्रीमंती येत नाही, कारण गुण आणि आकार याच्यामुळे सोनं श्रीमंत नसतं. फक्त सोनं जे स्वर्णमयी आहे परंतु ज्याला नेमका आकार नाही, आणि सोनं जे स्वर्णमयी आहे ते स्वरूप म्हणून सर्वत्र व्यापून राहिलेलं आहे. म्हणजे स्वरूप किंवा आत्मा हा हिरण्यगर्भ म्हणून लखलखीत सोन्यासारखा आहे आणि त्यातील काही भाग घेऊन सगुण साकार जग निर्माण झालं. म्हणून सगुण साकार जगामुळे त्या मूळ निर्गुण निराकार हिरण्यगर्भ आत्म्याला श्रीमंती येत नाही, तर त्या मूळ निर्गुण निराकार हिरण्यगर्भ लखलखीत असणेपणाच्याच बहुश्याम बहुत होण्याच्या संकल्पातून आपलं स्वर्णपण स्वतःपासून पाहण्यातून सगुण साकार जग जन्माला येतं. म्हणून सगुण साकार जग कितीही मनोहरी असलं, कितीही आकर्षक असलं तरी त्याचं रूप दागिन्यांचं आहे. दागिन्यांपेक्षा मूळ स्वरूप, मूळ स्वर्णिम हिरण्यगर्भ शुद्ध असणेपण कैवल्य हेच महत्वाचं आहे. म्हणून अलंकाराने जशी सुवर्णाला शोभा येत नाही तर सुवर्णामुळे अलंकार सुशोभित होतात, तसंच निर्गुण निराकार शुद्ध असणेपणामुळे त्या हिरण्यगर्भ रूपी असणेपणामुळेच सर्व सगुण साकाराला श्रीमंती आली आहे. म्हणून स्वरूप हे मूळचेच असलेले अनादि अनंत श्रीमंत असणेपणी आपलं रूप आहे. म्हणून आपल्या असणेपणाचा उलगडा म्हणजे स्वपणाचा उलगडा. आणि अशा अर्थी गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, अशा अर्थी आपलं असणेपण हे मुळातच गुणाने परिपूर्ण आहे, धनाने परिपूर्ण आहे. गुण आणि धन असणेपणाला काही देऊ शकत नाही. असणेपणातच सर्व गुण सामावलेले आहेत, असणेपणातच सर्व आकार सामावलेले आहेत, असणेपणातच सर्व वैभव आहे. परंतु असणेपण हे नुसतं असणेपण असतं तेव्हा ते जाणव निर्गुण निराकार जाणवतं. परंतु त्या सोन्यातून जेव्हा दागिने घडवले जातात तर ते दागिने सोन्यापेक्षा आकर्षक दिसतात. त्याचं कारण आहे मूळ शुद्ध असणेपण आहे. मूळ शुद्ध असणेपणाची श्रीमंती आहे ती ह्या सदेह जीवना सदेह वावरणाऱ्या जीवांना पाहण्याची ताकदच नसते. म्हणून जे म्हणून जो देह मनातीत झाला तोच आपलं केवळ असणेपण गुणाढ्य धनाढ्य स्वरूप स्वपण पाहू शकतो. आणि अशा अर्थाने गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, अशा अर्थाने आपलं मूळते असणेपण हेच खरं सर्वात गुणपूर्ण आहे, सर्वात धनपूर्ण आहे, सर्वात वैभवशाली आहे. परंतु तिथपर्यंत ज्याला जाता येतो, ज्याला देहमनाचा विसर पडतो, त्यालाच हे आपलं स्वरूप गुणाढ्य धनाढ्य आहे. आपण असणेपणी मूलतःच श्रीमंत आहोत हा बोध त्याचा त्याला होतो. आणि मग तो म्हणतो ब्रह्म ते स्वरूप निरूपे अवरूप. हे आपलं केवळ असणे पण हेच सहज स्वरूप आहे. आणि हे इतकं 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 श्रीमंत आहे की जोपर्यंत ते विभाजित होत नाही, सगुण साकारात येत नाही, तोपर्यंत असणे पण हे निरूप वाटतं, आणि त्याला काही रूप नाही असं वाटतं, ते निर्गुण निराकार वाटतं. परंतु ते बहुश्याम झाल्यानंतर मात्र ते सगुण साकार मोहमयी वाटतं. परंतु सगुण साकार मोहमयी आहे त्याच्या पलीकडे जे पाहायला गेलं तर निर्गुण निराकार, परंतु मुळात सर्वाधिक श्रीमंत असं स्वरूप आहे. त्या स्वपणाचा उलगडा होणं ज्याला शक्य आहे त्याचं जीवन निरपेक्ष असतं, कारण त्यांना कारण त्याला त्याच्या स्वपणाचा बोध झालेला असतो आणि ज्याच्या जागी तो स्वतःच सर्वत्र असलेला आत्मा म्हणून स्वतःला पाहू शकतो. म्हणून निरपेक्ष जीवन म्हणजे स्वपणाचा उलगडा. हे निरूपण आज आपण थांबवलं. आणि काल याच संदर्भात जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थाच्या पलीकडची मूळची अवस्था जी आहे ती स्वपण, केवळ असणे पण, शुद्ध असणे पण, हे काल आपण बोललो होतो. त्याचाच विस्तार आज एक तुकारामाच्या अभंगाद्वारे आणि आपल्या गुणाढ्य धनाढ्य सर्व स्वरूपाद्वारे आपण केलेला आहे. तर आज आता इथेच थांबतो. आता आपणाला निश्चित कळलं असेल की आपलं मूळचंच असणे पण ओळखा आणि शांत निवांत राहा असं जे निसर्ग महाराज म्हणतात त्याचा अर्थ अत्यंत लक्षवेधी आणि लक्षवेधी पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न त्या आत्म्याच्या कृपाप्रसादाने, त्या विठ्ठलाच्या कृपाप्रसादाने आणि निसर्ग महाराजांच्या कृपाप्रसादाने केलेला आहे. आपणास तो पटतो किंवा कसे हे आपण ठरवा. तोपर्यंत पुढील निरूपणापर्यंत चिंतना चिंतनात राहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा. सर्वांना शुभ दिन, शुभेच्छा. आता सर्वसाधारणपणे एक आठवड्यानंतर पुन्हा निरूपण सुरू होईल. मधल्या काळात बाहेरगावी जायचं असल्यामुळे या निरूपणाचा खंड राहील. अर्थात आपली जी पूर्वीची निरूपण आहेत ती ससंवेद्य आत्मरूपमध्ये यूट्यूबवर येणं चालूच राहील. तर श्रवणाचा लाभ घ्या, श्रवणात आनंद माना आणि श्रवण करता करता ज्याचं श्रवण कर केलं जातं ते बनून जा. ऐकणारा जे ऐकतो ते बनतो, पाहणारा जे पाहतो ते असतो. म्हणून observer is the observer Krishnamurti म्हणतात. त्याच चालीवर लिस्नर is the listen, श्रवण करणारा जे श्रवण करतो तेच असतो. तेव्हा अशा अर्थाने सर्वत्र सायुज्यतेचा जो हे म्हणतात, अनुभव म्हणतात किंवा सायुज्यतेची प्रतीती म्हणतात, आपण एकरूप असल्याची अनुभूती आपणाला ईश्वर कृपेने प्राप्त हो ही सदिच्छा ईश्वरचरणी व्यक्त करतो, ही प्रार्थना ईश्वरचरणी व्यक्त करतो. आजचे निरूपण थांबवतो. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन, सुप्रभात.